नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आंदर मावळ येथील वडेश्वर गावात दिव्यांग बांधवांसाठी एक दिवसीय शासकीय लाभाची कार्यशाळा घेण्यात आली. त्यामध्ये 22 UDI card वाटप करण्यात आले. सर्टिफिकेटसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यात आले. तसेच घरकुल योजनेचे फॉर्म आणि संजय गांधी निराधार योजनेचे फॉर्म भरण्यात आले. जिल्हा परिषद उदरनिर्वाह भत्ता, समाज कल्याण निधी या संदर्भात माहिती देण्यात आली. दिव्यांग बांधवांना विविध शासकीय योजनेची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर मावळचे गटविकास अधिकारी श्री कुलदीप प्रधान, सह गटविकास अधिकारी श्री SD Thorat, समाजसेवा अधीक्षक येरवडा पुणे, श्री मोहन बनसोडे, संजय गांधी समिती अध्यक्ष, श्री नारायणभाऊ ठाकर चेअरमन, श्री काळूराम मालपोटे जिल्हा कार्याध्यक्ष, श्री गणेशभाऊ शेडगे महिला अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल मावळ, सौ ज्योतिताई राजीवडे, तळेगाव शहर अध्यक्षा सौ मोहिनीताई काळे, वडेश्वर ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच सौ छायाताई हेमाडे, ग्रामपंचायत अधिकारी श्री सचिन कासार, डॉक्टर श्री रमेश रावते जिल्हा सरचिटणीस, सौ उज्ज्वला जाधव, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती वैशाली लगाडे, श्री भरत नाना राजीवडे, श्री गणेश देवडे, श्री सचिन गायकवाड, श्री बाबाजी धोंगडे या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री गणेश भाऊ शेडगे यांनी केले. श्री नारायणभाऊ ठाकरे यांनी आपल्या मनोगतातून दिव्यांग लोकांपर्यंत सर्व माहिती व्यवस्थित पोहोचेल याची खबरदारी कार्यकर्त्यांनी घ्यावी अशी सूचना करण्यात आली. मावळचे गटविकास अधिकारी प्रधान सर यांनी शासकीय लाभ सर्वांपर्यंत पोहोचणं याची ग्वाही दिली. सह गटविकास अधिकारी थोरात सर यांनी काही अडचणी आल्या त्यांच्याशी संपर्क साधण्याचा दिव्यांग बांधवांना आवाहन केलंय. समाजसेवा अधीक्षक मोहन बनसोडे यांनी आपल्या मनोगतातून दिव्यांग बांधवांना ऑनलाईन सर्टिफिकेट तसेच UDI card काढण्यासाठी सर्व प्रकारची मदत करण्याची ग्वाही दिली. राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या महिला अध्यक्षा सौ ज्योतिताई राजवडे यांनी आपल्या मनोगतातून दिव्यांग बांधवांना काही अडचणी आल्यास तर त्यांनी स्वतःशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. तसेच जिल्हा कार्याध्यक्ष श्री गणेशभाऊ शेडगे यांनी सर्व शासकीय लाभांची माहिती अगदी सोप्या भाषेत दिव्यांग बांधवांना समजेल अशा पद्धतीनं सांगितली. त्यानंतर आभार कार्याध्यक्ष गणेश शेडगे यांनी मानले. महाराष्ट्र लाईव्हसाठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.